हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांना जय भीम. तर सकाळी आता वातावरण असं आहे, हे बघा दोघी पण बाबा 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 ते बघा खेळतात ते उठले. दादा इकडे सायकलचं चाललंय. तर आम्हाला आहे ना आज दादाचं ॲडमिशन करायचं आहे. बघू आता कुठलं स्कूल चांगलं आहे. सगळीकडे आम्ही विचारून मग त्याला ॲडमिशनला घेऊन म्हणजे जाणार आहोत. बघू आता कोणत्या स्कूलला दादाचं ॲडमिशन होतं आहे. तेव्हा कशी खेळती सकाळी सकाळी. म्हटली ही झोका दे बाई तिला. बाई या बाईला नुसत्या चपला घालायचं तुमचं ते बघ काय करते का बाई. थोडासा दे छोटा एकदम बास, तिला चक्कर येईल बाळा. हा बस, परत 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 म्हणून परत हळूहळू हळूहळू हिच्याकडे लक्ष दे बरं का. बाबा आई ती पडेल बरं का त्या झोक्याने. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आली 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 आले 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 आले. लागलं नाही पण ती ऐकणारच नाही, परत तिथंच जाऊन उभी राहील. काय झोका देती. हो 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 बाई तिला झोका दे का, झोका दे तिला. बाई तिला झोका दे. ओ ओ ओ ओ.
किती छान आहे.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर सकाळी सकाळी आज आमचं चालू आहे इकडं झाडं लावायचं. मनी प्लांटची झाडं आहेत, बाकीची वेल आणायची आहेत अजून.
घेतले मी ऑनलाईन बिया.
हां हां का, 100 झाडांच्या बिया घेतल्या असं वैष्णवीचं म्हणणं आहे.
100 झाडांच्या बिया आहेत.
आणि ना तिने हे पण ऑनलाईन बोलवलेलं होतं, बघू शकता तुम्ही. ह्या ज्या कुंड्या आहेत ना याला साकळ्या पण आलेल्या आहेत. कितीच्या आहे का?
150 रुपयाचे थोडे.
150. हां 150 रुपयाच्या आहेत. हे बघा माती पण आणली शेतातून, पाणी बिणी घालून आता ते आम्हाला अटकवायचे आहेत वरती. वरती अटकवल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे.
माती भरून ठेवते. बिया आल्या का मग लावून देईल.
हां भरून ठेव.
म्हणजे परत परत आणावं.
कडे नाही टाकत.
आळूचे कण पण आणलेले बरं का आत्याने. हां, सकाळीच मी म्हटले होते ना त्या तिकडचं आपण ते साफ करायला पाहिजे. तर आज तिकडं काही हे बघ, इथं लावणार आहे आम्ही
दोरे बांधायला.
इथं. छोटूला सांग. हे बघा मस्त वाटतंय. त्याला आहे ना ते अँगलमध्येच ते काड्या नसत्या का गोल गोल, त्या वेल्डिंग करून घ्यायला पाहिजे होत्या तेव्हाच तेव्हाच.
केलतं ना.
ही छत्री बित्री घरात घेऊन टाका आता, बरोबर नाही वाटत ते. झालं, एक झाली लावून, आता पूर्ण लावल्यावर तुम्हाला दाखवते मी. एक झाली लावून.
थोडं मोठे पाहिजे होते.
चला आता हे बघा दुसरी पण लावते ती. हे बघा, हा आली आली, थोडीशी वरती, हा बस.
आली का लाईन?
तर कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण लावल्यावर तर तुम्हाला दिसणारच आहे. आणि आज काय पाऊस नाही, काल होता दिवसभर चालू, आज थोडंसं ऊन पडलेलं आहे. छान वाटतंय ना?
लावते नंतर इथं पाहिजे होतं.
पण दोनच दोनच लावले.
लावते ना. झाडं येणार आहे आता, झाडं आल्यावर लावेन ना सगळे झाडं लावून.
ते आमचं मेन डोर आहे. तर हे बघा तीन झालेले आहे लावून. यांच्या दोघींचं चाललं आता तिकडं पाठीमागं पण आळूचे कंद लावायचे. बघू आता त्याला कधी मुहूर्त लागतंय. आमच्या अक्का बी सांगतील काय. ती थोडी खाली आली वैष्णवी,
नाही, सारखीच आहे.
नाही खाली आली, सारखी नाही वाटत.
थोडी खाली आली. ठीक आहे, जाऊ दे, परत थोडल्या लावू ते लावल्यावर सारखं.
ती चौथी कुठं बांधती? इकडं बांधती का? का इथं बांधती?
इकडं बांधते अजून एक आहे. तिची साखर नाही साखर. ही छत्री पण मध्ये नाही. इकडं वर, अगं वर ये वर. हे ना.
जायचंय का तुला बाड्या? काय विचारलं सुद्धा नाही.
अहो, चष्मा घ्यायचा का? डोळ्यात घाण जाते. घ्यायचा का?
ए बाबडी, तुझं चालू आहे का इथं चपला घालायचं काम? हा बाड्या बाई, बघू काय करती तू? एवढ्या मोठ्या चपला घालती तू? दाखव. छोट्या दिल्या सोडून. हे बघ, अंकल सोबत जात आहे का? ओ ओ ओ ओ ओ. कोणाची चप्पल आहे ती? कोणाची?
हा, आली मम्मी, हे अशी घेतली आणि बाय बाय मला करायली.
कोण? हो मम्मा.
चालली मी मम्मी, चालली.
आता लय रडन ग वैश सपना, ती लय रडन. आता?
ती चिटकली मला लगेच येऊन.
तेव्हा ती आली. आता लय रडन. आता काय करायचं? आता काय करायचं? हय.
चालली मी. बाय.
बाय बाय करा, बाय बाय करा.
बाय
बाय बाय कर बाळा. हां, जा मग. फोन कर तिथं गेल्यावर आणि लवकर या. हे या बाय बाय, इकडे बाय. अच्छा अच्छा, बाय बाय कर. आपण जाऊ, चल आपण जाऊ दुकानात. हा, आपण जाऊ. हा, गेले.
शुगर असल्याशिवाय असं होणारच नाही पाहायला. इम्पॉसिबल.
मग तर बघितलं ना मैत्रिणींनो, आणि जे आपले नियमित व्ह्युअर्स आहेत ते आपले नातेवाईक, मुली कशा खोडकर झालेल्या आहेत आणि किती मस्ती करतात, एकमेकींना मारतात, एकामेकींना झोका देतात आणि अजून 7-8 महिन्याने त्या बोलतीलसुद्धा. तर त्यांचे सगळे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला आठवणीत राहावे म्हणून मी हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते शूट करत आहे. उद्या आपला मोबाईल हरवला किंवा मग मोबाईल डेड झाला, बिघडला, तर ही सगळी आठवण जी आहे ती ताजी राहावी, त्यांचं लहानपण, म्हणून मी हे सगळं खटाटोप केलेलं आहे. तुम्हाला कसे वाटतात ते व्हिडिओ नक्की मला कमेंट करायचे आहे. तर बघा, दोघी काय करतात, एक एक सँडल घालतात. चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.